25 लाखाच्या खंडणीसाठी शेतकऱ्याचं अपहरण करणारे 5 आरोपी जेरबंद, मौजपुरी पोलिसांची दमदार कारवाई. धानोरा येथून मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास 25 लाख रुपयाच्या खंडणीसाठी शेतकऱ्याचं अपहरण करणाऱ्या 5 आरोपीला जेरबंद करण्यात आलं असल्याची माहिती मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता दिली. जालना तालुक्यातील धानोरा येथील निवृत्ती तांगडे हे दिनांक 22 मार्च 2025 रोजी घराबाहेर झोपलेले असताना त्यांना मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास 5 ते 6 अज्ञात चोरट्यांनी तोंड दाबून गाडीत घालून अपहरण केलं होतं. त्यावेळी त्यांच्याजवळील 15,000 रुपये रोख काढून घेत 25 लाख रुपये खंडणीची मागणीही केली. चोरट्यांना खंडणी देण्याचं मान्य केल्याने त्यांना त्याच रात्री पुन्हा घोडेगाव फाटा येथे आणून सोडण्यात आलं. परंतु त्यांना सोडल्यानंतर दुपारी 4 वाजेच्या सुमारास पुन्हा खंडणीच्या मागणीसाठी फोन करून चोरट्यांनी त्यांना कुटुंबासह सर्वांना जीवे मारून टाकण्याची धमकी दिली. त्यामुळे त्यांनी मौजपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. मौजपुरी पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून डुकरी पिंपरी टोलनाका येथील CCTV footage तपासले असता त्यांना एक संशयास्पद स्कॉर्पिओ दिसून आली. त्यामुळे पोलिसांनी तपास करून गणेश तात्याराव श्रीखंडे, रामप्रसाद उर्फ बाळू दिगंबर शिंदे, दोघे राहणार सावरगाव हडप, तालुका जिल्हा जालना, आकाश अशोक घुले राहणार मुकिंदपूर, नेवासा फाटा, जिल्हा अहिल्यानगर, विशाल उर्फ गजानन डोंगरे राहणार सावरगाव हडप, तालुका जिल्हा जालना, आकाश तुकाराम रंधवे राहणार हडप, तालुका जिल्हा जालना यांना अटक करण्यात आली. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी हा गुन्हा अनिकेत गोरख उकंडे राहणार अकोले नगर, जिल्हा अहिल्यानगर आणि श्याम चव्हाण राहणार साळेगाव तांडा, हल्ले मुक्काम सरस्वती मंदिराच्या मागे, खरपुडी, जालना यांच्या मदतीने केला असल्याचं कबूल केलं. सध्या हे दोघे आरोपी फरार आहेत. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली एक स्कॉर्पिओ क्रमांक MH 23 AS 7272 आणि मोबाईल असा एकूण 9,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संशयित आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आला असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी दादा हरी चौरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी, सहाय्यक फौजदार जाधव, चंद्रकांत पवार, ज्ञानोबा बिरादार, मच्छिंद्र वाघ, दिलीप गोडबोले, नितीन खरात, राजेंद्र देशमुख, भास्कर वाघ, सतीश गोपने, नितीन कोकणे, प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे, धोंडीराम वाघमारे, प्रशांत मस्के, सदाशिव खैरे, कैलास सिवनकर यांनी केली आहे.
मौजपुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील धानोरा येथील वीटभट्टीचा व्यवसाय करणारे इसम नामे निवृत्ती तांगडे, राहणार धानोरा, हे दिनांक 21 तारखेच्या रात्री त्यांच्या राहते घरी घराच्या बाहेर झोपलेले असताना अज्ञात काही इसमांनी त्यांना राहते घरून उचलून नेऊन त्यांच्या गाडीमध्ये बसून जालना मंठा हायवेवरती 1 ते 2 तास फिरवून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 15,000 व इतर साहित्य काढून घेतले व उद्या रोजी जर 25 लाख रुपये आम्हाला खंडणी स्वरूपात दिले नाही तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना, नातलगांना जीवे ठार मारू अशा स्वरूपाची धमकी देऊन त्यांना पुन्हा घोडेगाव पाटी या ठिकाणी आणून सोडले होते. सदरबाबत मौजपुरी पोलीस स्टेशन येथे सदर फिर्यादी यांनी येऊन हकीकत सांगितल्यानंतर तत्काळ सदर प्रकरणी मौजपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि गुन्हा दाखल केल्यानंतर जालना मंठा हायवेवरील टोल नाका व इतर ठिकाणावरील CCTV footage तसेच तांत्रिक विश्लेषण केलं असता त्यामध्ये काही संशयास्पद वाहनांच्या हालचाली मिळून आल्या होत्या. सदरबाबत मौजपुरी पोलीस स्टेशन येथे मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर गुन्हा हा रामनगर व परिसरातील इसम नामे गणेश तात्याराव श्रीखंडे, रामप्रसाद उर्फ बाळू दिगंबर शिंदे, त्याचबरोबर आकाश अशोक घुले राहणार मुकिंदपूर नेवासा फाटा अहमदनगर, विशाल उर्फ गजानन डोंगरे राहणार सावरगाव हडप, तसेच आकाश तुकाराम रंदवे राहणार हडप हे व त्यांच्यासोबत गुन्ह्यातील इतर 2 आरोपी नामे अनिकेत गोरख उकांडे राहणार अकोळनेर अहिल्यानगर व श्याम चव्हाण राहणार साळेगाव तांडा हल्ली मुक्काम सरस्वती नगर जालना यांनी सर्वांनी मिळून केलेला असल्याचे निष्पन्न झाले. पैकी गुन्ह्यातील एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्यांची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे.